नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. लोकसभा निवडणुकांनंतर कांद्यानं भल्या भल्यांची झोप उडवली आहे. कांद्याचे भाव वाढले तर ग्राहकांच्या डोळ्यात पाणी येईल, त्यामुळे कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवण्याची संधी न सोडणाऱ्या सत्ताधारी महायुतीला कांदा उत्पादकांनी चांगलाच इंगा दाखवलाय. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठोपाठ आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही कांदा निर्यात बंदीचा निवडणुकांमध्ये फटका बसल्याचं कबूल केलंय. त्यामुळं विधानसभेतही कांदा उत्पादकांची एकी निर्णायक ठरेल अशी चर्चा आता रंगू लागली आहे. केंद्र सरकारनं 6 महिने कांदा निर्यातीवर बंदी घालून कांदा उत्पादकांची अक्षरशः माती केली. त्यामुळं कांदा उत्पादक नाराज होते. शेतकऱ्यांनी कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठी आंदोलनं आणि मोर्चे सुद्धा काढले. आमदार खासदारांपासून ते मंत्र्यांपर्यंत सगळ्यांना निवेदनं दिली, पण तरीही कांदा उत्पादकांच्या नाराजीकडे सरकारनं कानाडोळाच केला. महायुतीच्या काही नेत्यांनी कांदा प्रश्नाकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं लक्ष सुद्धा वेधलं, पण तरीही त्यावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारनं हालचाली काही केल्या नाहीत. उलट भाजपच्या नेत्यांनी केवळ हेडलाईन मॅनेजमेंटचं कामच केलं. त्यात राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस आघाडीवर होते. परिणामी कांदा प्रश्नाचा निवडणुकांच्या आखाड्यात फटका बसू शकतो असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज होता आणि घडलंही तसंच. महायुतीला महाराष्ट्रात कांदा पट्ट्यात जोरदार फटका बसला. आधी फडणवीस यांनी याबद्दल पत्रकार परिषदेत कबुली दिली होती, तर शिंदे यांनी कृषी मूल्य आणि किंमत आयोगाच्या बैठकीत मान्य केलं होतं. आता त्यात अजित पवारांनी या निवडणुकीत कांदा प्रश्नामुळे महायुतीला फटका बसल्याचं कबूल केलंय. ajit pawar शुक्रवारी आले होते पुण्याच्या दौऱ्यावर, त्यावेळी त्यांनी याबद्दल कबुली दिली. ते नेमकं काय म्हणाले तर तेही सांगतो. निवडणुकीच्या तोंडावर कांदा प्रश्नानं डोकं वर काढलं होतं. कांदा उत्पादक आणि ग्राहक दोन्ही घटकांचं समाधान होईल असा तोडगा काढावा असंही केंद्राला सांगितलं होतं, पण तोडगा काही काढण्यात आला नाही. त्यामुळं नाशिक, पुणे, अहमदनगर आणि सोलापूर या 4 जिल्ह्यात महायुतीला कांदा प्रश्नाचा फटका बसला असं ajit pawar म्हणाले. पुढे पवारांनी कांदा प्रश्नावर केंद्रीय मंत्री अमित शहा आणि पियुष गोयल यांना कल्पना दिल्याचं सुद्धा सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शपथविधीसाठी दिल्लीला गेलो त्यावेळी अमित शहा आणि पियुष गोयल यांना कांदा प्रश्नाबद्दल कल्पना दिली आहे असंही ajit pawar म्हणाले. खरं म्हणजे कांदा निर्यात बंदी उठूनही कांद्याला आधार मिळालेला नाहीये. त्यासाठी किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्काची पाचर केंद्र सरकारनं पद्धतशीर पद्धतीनं मारून ठेवलेली आहे. दुसरीकडे 5 लाख टन कांदा खरेदीसाठी NCCF आणि नाफेडकडून कांदा खरेदी करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. पण कांदा पट्ट्यात मात्र खरेदीत स्पर्धा नसल्यामुळं त्यासोबतच खुल्या बाजारपेक्षाही कमी किमतीत कांदा खरेदीचा NCCF आणि नाफेड प्रयत्न करत असल्यानं शेतकऱ्यांनी खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली आहे. विधानसभा निवडणुकांकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कांदा उत्पादकांना दिलासा अजूनही मिळालेला नाहीये. कांदा उत्पादक अजूनही नाराज आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी कांदा प्रश्नाचा फटका लोकसभा निवडणुकांच्या मैदानात बसल्याचं कबूल केलंय. त्यामुळे आता तरी केंद्र सरकारला जाग येईल का ते पाहावं लागेल. आता पुढची बातमी पाहूयात. साखरेची विक्री किंमत 31 वरून 42 रुपये करावी अशी मागणी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी शुक्रवारी केली आहे. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. ऊसाचा FRP दरवर्षी वाढवला जातोय, या तुलनेत साखरेचे किमान विक्री मूल्य वाढवले जात नाही. त्यामुळं साखर कारखान्याचं अर्थकारण कोलमडलंय. कारखान्यांना यातून बाहेर काढण्यासाठी साखरेची विक्री किंमत प्रति किलो 42 रुपये करावी अशी मागणी पाटील यांनी केली आहे. 2017 पासून साखरेची विक्री किंमत प्रति किलो 31 रुपये, त्यामुळे साखर उत्पादन आणि ऊस उत्पादनात खर्चात वाढ झाली आहे. त्यामुळे दरवाढ करण्याची गरज असल्याचंही पाटील म्हणाले. आता पुढची बातमी पाहूयात. राज्यात बी बियाणं, खतं, बियाण्यांची चढ्या दरानं विक्री होत असून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. त्यावरून विरोधकांसह शेतकऱ्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्यावर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बियाणं आणि खतांच्या कृत्रिम तुटवडा करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. मुंडे म्हणाले, काही घटकांकडून जाणीवपूर्वक खत आणि बियाण्याचा तुटवडा निर्माण केला जातोय. अशा घटकांविरुद्ध कृषी विभागानं कठोर पावलं उचलण्याचे निर्देश सुद्धा दिले आहेत. तसंच अशी कृत्य खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा मुंडे यांनी शुक्रवारी म्हणजे 14 जून रोजी बीड येथील पत्रकार परिषदेत दिली आहे. शुक्रवारी मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील महावितरणचे प्रलंबित कामं, पावसाळ्याचे नियोजन, विविध योजनांबाबत आढावा बैठक घेतली. राज्यात यंदा मान्सूनची दमदार सुरुवात झाली आहे. खरीप हंगामात देखील समाधानकारक पाऊस असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. त्यामुळं बी बियाणं, खतं, कीटकनाशकं इत्यादी कृषी निविष्ठा शासन आणि बाजार स्तरावर मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तर राज्यात कुठेही बी बियाणं, खतं, बियाण्यांची कमतरता भासू देणार नसल्याचं मुंडे म्हणाले आहेत. पुढची बातमी पाहूयात. शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये उपचारासाठी पुरेसे कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी नसल्याची सर्वत्र ओरड सुरू असते. शासकीय सुविधा मिळत नसल्यानं खासगी व्यक्तींकडून सेवा घ्याव्या लागतात. वाशिम जिल्हा प्रशासनानं जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांच्या पुढाकारातून आजारी पडलेल्या पशूंवर उपचार करण्यासाठी डॉक्टर आपल्या दारी ही मोहीम सुरू केली आहे. हा उपक्रम राबवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं हेल्पलाईन क्रमांक 8275868800 हा नंबर जारी केला आहे. आठवड्यातील 7ही दिवस सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या क्रमांकावर संपर्क केल्यास डॉक्टर पशुपालक शेतकऱ्यांच्या घरी उपलब्ध होणार असल्याची माहिती जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर जयश्री केंद्रे यांनी दिली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 58 पशुवैद्यकीय दवाखाने आहेत. यामध्ये श्रेणी 1चे 17 आणि श्रेणी 2चे 41 दवाखाने आहेत. काही दवाखान्यामध्ये पशुधन विकास अधिकारी आणि सहाय्यक पशुधन विकास अधिकारी यांची पदं रिक्त असून त्यांचा प्रभार इतर डॉक्टरांकडे देण्यात आलाय. तरीही उपलब्ध डॉक्टर त्यांच्या क्षमतेप्रमाणे आजारी जनावरांना घरपोच सेवा देणार आहेत. आता पुढची बातमी पाहूया.
शेतकऱ्यांना अनुदानावर कृषीविषयक साह्यभूत ठरणाऱ्या अनेक वस्तूंचं वाटप जिल्हा परिषदेच्या उपकर योजनेअंतर्गत करण्यात येत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी पंचायत समिती स्तरावर गटविकास अधिकाऱ्यांकडे अर्ज करावेत असं आवाहन नांदेड जिल्हा परिषदेच्या कृषी विभागानं केलंय. जिल्हा परिषद उपकर योजनेअंतर्गत अनुदानावर कृषी साहित्याचा लाभ घेण्यासाठी अत्यंत सोपी पद्धत असून केवळ गटविकास अधिकारी यांच्यामार्फत अर्ज जिल्हा परिषद कृषी विभागाकडे सादर करणं आवश्यक आहे. अशा अर्जाद्वारे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदानावर डीबीटी आणि कॅशलेस पद्धतीचा अवलंब करून ताडपत्री, 3 HP, 5 HPचे ओपनवेल, सबमर्सिबल पंप संच, त्यासोबतच पॉवर ऑपरेटेड चाफ कटर, ट्रॅक्टर चलित रोटावेटर, सोयाबीन प्लांट बीज प्रक्रियेसाठी अनुदान, शेतकरी गट, महिला बचत गट यांना सूक्ष्म प्रक्रिया उद्योग उभारणी आणि विस्तारीकरण करण्यासाठी कृषी साहित्याचा लाभ पंचायत समिती स्तरावर देण्याचे प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या विषयीच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला कांदा उत्पादकांचा किती फटका महायुतीला बसलाय असं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.